तो जय सेवालाल फ्रेंड्स, तो आज नवीन ब्लॉग लेन आचू म विलास राठोड जालनाकर. तो आज सरकी लगा मेल जो कोनो खेतेम देखेन जायचं फ्रेंड्स, तो आंगेर ब्लॉग देखतो रहो. तो खेतेम आवगे देखलं फ्रेंड्स, अब तो तावडो घणो जबरदस्त देख. आबाळ हेरोज पण अब काई आजी साळणाशी काय वाटत पण. तो सरकी दिखावतो येन कुशेतन लगाय देव. रे सरकी निकळी देखे. ये माई निकळी सरकी. तो ये आपण गुरुवारी लगायचं वाटत, गुरुवारी लगायचं ना. गुरुवारी निकळी देखलं. एम दीदी सरकी लगाय ते तो निकळी जराच. तो आंगे देखा सोमवारी मंगळवारी लगायचो. तो फ्रेंड्स, आई देखलं मंगळवारी लागवड देख हमार. तो मंगळवारी लागवड निकळी देखले. ये ठीक निकळी जरा. हेट हेटेर खुटाने देखलं सोमवारी लावणीचं ऊ देखा आपण देखलं. तो फ्रेंड्स, ये माई देखलं एक कुणसो पक्षीर पिला तो एम दिकारो कोण जरा आज. काय झाले घ्यायचं काय को बहुतेक. देख भरून बी चारो आचो हेगो देखलं हरोगर. आवडा आवडा खवट हेगो देखला. तो आज आबाळ हेरोज हवाई घण भरपूर देखलं. तो देखा काहीच मग सरकी तुट हे झाली देखलं. काळे परत रांदी करायची एवढी लारे लगाय. सोमवार मंगळवार ठीक करायचं पण काहीच ब्लॉग देखते रहो. तो फ्रेंड्स, काही सरकी घणी तुट दिकारी जरा. अब रातेन थोडा पाणी पडो जर ये निकळे तो ठीक से, नाही तर डबलच होती सरकी लागेल देखलं. तो आज वातावरण जरा ये साईड लारे साईड धार सोड, एक साईड दिखाडू तुम्ही. वो साईडनं धार सोडतो देखो आबाळ थोडा. आबाळ हेरोज आज पण अब काही हसन काही नाही. अब मोठे मोठे आबाळ निकळे, मोठे ढगाळ निकळे. हाई साईडनं घणो मोठो ढगाळच पण अब आहे तो को अब. एक कुठं लगा तो निकळी जोय. आता निकळी.
दी दिस बियाणा लगाय ते देखला. तो देखा वातावरण आज हवाई भी जोरदार छ, काहीच न काही नाही. आप तो खेते माहिती घर हो गए तो देख एवढी हमारा रन भाऊ, एवढी भावश्या ए साइड क्रिकेट रमरे देखतल सर. वातावरण एकदम चकाट वाटरोस. पाणी बहुते काय नाही. रन भाऊ पाणी काही कच
आज पण याला पंजाबराव ढग केरतो.
तारी आडी करा रे.
आज सांग ना आठ वाजे.
आज साणा आज साणा पडलो नाही.
हम्म.
हम्म. हमार राणे आगुडी दी राणे सेठ वरून आचो नाचलो तो आपले इंस्टाग्राम चॅनल पर छोड़े थे.
कार्तिक
तो उडी आपण पालू सेठ पालू सेठ आचो क्रिकेट मध्ये
नमस्कार मित्रांनो.
आपले गोरमाटी मच काढतो ब्लॉग सर.
नमस्कार मंडळी, गोरमाटी फॅमिली, जय सेवालाल.
जय सेवालाल कंद्री.
तो तम देख सको तो सुतळी पुतळी रमरायची यार.
सुतळी पुतळी काही त्याची
सुतळी पुतळी म्हणजे आपल्या भाषेम सुतळी पुतळी कचो.
आहे ना नाही कोरी कोरे भजन
हा, कोरी कोरेर भाषाम गेली आपण काही कचको आपण मालम छे.
हम्म. ये सुतळी पुतळी रमरे हम्म. रण भाऊ तू का कोण रमो सुतळी पुतळी?
जाओ
ए रण भाऊ, रण भाऊ, ए रण भाऊ, सुतळी पुतळी का कोण रमत का
काय कोण डाव जाव
भाव तू? हा राणे तू तू का कोण रमो?
हा.
तू का कोण रमो? हा वरान बोल, वरान बोल, वरान वरान. तो किती शाळा तू?
येना जुनर.
जुनियर जे आज कोण गे शाळा?
हा. दत्ता.
कोणशी शाळा जी?
दत्ता भाऊ.
दत्ता भाऊ शाळा जी.
हा.
काय शिकाय आज?
हा.
आज काय शिकाय?
आज पोयम.
हा पोएम काही
पोयम.
कविता कविता.
हा, कविता.
कविता शिकायचं तो मास्तर कोणसे कोणसे तमार मास्तर?
हा. माहिती.
हा तो तू शाळा घेतो नाही क्लास
आव नवीन शाळा.
जमीन इकून क्लास टीचर?
हा.
क्लास टीचर कोण?
हे मॅडम.
हा मॅडम.
मॅडम. हा.
हा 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 मॅडम नाम काय
मॅडम
माहिती.
माहित छे तर वो ना आपण इंस्टाग्राम गाना थोडे तो वाचो व्हायरल है तोरा गाना देखो तू તમારો બોલે
हा. हा. हा.
इले का तू इले का तुकडो मारी व्हिडिओ काढी ती फेमस आहे तारी व्हिडिओ काढा.
एवढी रण भाऊ. हम्म. रण भाऊ तू किती
चौथी पाचवी नाही पाचवी.
हा वो तर चिकन शाळा
ओच शाळा
श्यामला रे.
हा.
हम्म हम्म हम्म.
तो रण भाऊ आचो मन काय जर गरीब मन काय रण भाऊ शांत मन काय जर.
लखा नाम चोर.
हा, लखा लखाच नाम. तो एवढी शेजार देखणे कतरा रमरेज सुतळी पुतळी. तो आज वातावरण सही देखलं पाणी रो. तो ब्लॉग देखते रो जरा.
आज पाणी.
तो फ्रेंड्स, हमार चिंटू आज शाळा जरी देखलं चिंटी शाळा हम्म, शाळा जरीचा घडी घडी खेन होटो भडका नावाचं हाई छोरी बिजारीचं हाव के छोरी तो ये देखिए.
हॅलो मित्रांनो. छोरी तुम्हाला बोले नाही हा मग कशी नाही तुम्हाला घरी?
हम्म.
कोण?
तो आज मग हमार बटाईदार घरा म्हणजे देखलं. तो यात थोडा काम बी होतो आणि बटाईदार घर एकदम हमार लिंबोनी पाटी कडचं देखलं. ये साईडनं आंबड कुंभार पिंपळा रोड आवगं देखलं. एक आपण गाडी लगा नको जातो. तो ये साईड देखलं और आकारो देखलं खेते मैरो. तो भेसी गिसी बेस्टच एकदम. तो हमार घरेवाळा माही चहा लेरी देखलं. थोडा एकदम फ्रेश वाटत जातं कर्मच. तो ब्लॉग देखते रहो. आता हाई गाजरा खड लेन आता ते कोण कोणती कोयता लेन घेते हमार बटाईदारी रो खेच देखते. तो ये राने माहिती तो एवढी ती झर जाणू मको काटन ओरो हाई साटाच एवढी ती हाई गाजऱ्या खड मसर भरू लगा मला देखलं. तो ये साईडनं आंबड पाथरी रोडचं देखला हमारी एवढी लिंबोनी पाटी समा मिळतं देखला. खारो गार खडचं देखलं. तो आज बी पाणी आवश्यक ना आवश्यक काही मेळ पण लागलो पाणी रो. असं देखलं वातावरण आज भी स्वच्छ वातावरण देखलं. तो ब्लॉग देखते रहो. कर थोडा कर. इस खेते में डिग्री आवडी थी. तो या तांडेकन हमार राहुल भाई खेते में देखलं तुषार दौड़णं चालू जाई. तो एवढी बाबा मारुती मामा ये देखी हम सरकी निकड़ी देखलं पण करमारी देखलं सरकी देखलं. ये साईड तांडो आगो पडती चालू करायला चार वाजता लाईट आला देखलं चालू करायचो. तो ब्लॉग देखते रहो फ्रेंड्स. देखलं कुंभार पिंपळा में नाव देखलं एवढी. तो एवढी આપણે माछळीवाले कन डेली लाजो कोण आपण. तो माछळी दिखाडू तुम्ही. तो ये देखो माछळी. ही कोणची रे? ती भोळू, इकडची मिर मिरगन, या साईडनं जिलापी. तर मासे चांगले आणते बा. मधी बघतोय अजून खाय का. मोठा माल काढ रे मोठा. जिलापीचं जिलापीच मोठा काढ ना जरा, त्या दिवशी घेतलं तसं. याच्याकडं एरकन माल स्टॉक मला देखलं माछळी रो गोडा मल बडा रोज माती. तो ब्लॉग देखते रहो आपण. तो फ्रेंड्स, आम्हालाच पिपळामध्ये आवगो देखलं. तो अब अजी बी खेतेम जायला देखलं हाळणी करता. आपण जत जत काय मोड निकडीच होतं सरकी भडकी तो घणो पर ही करीच जरा वाटोळा करीच ती खेतेम जायचं. आणि काले ती ब्लॉग काढूच माही. तो कालेरो आणि आजेरो ब्लॉगचं तो कसं वाटायचं कोण नक्की कमेंट करून करू. आणि चॅनल कोई भी नवीन हेणू तरी बी चॅनल सबस्क्राईब करो फ्रेंड्स आणि जास्तीत जास्त शेअर करो. तो जय शिवराय फ्रेंड्स.